स्थळ होतं कलानगर मातोश्री, Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा बंगला. आणि ह्या मातोश्रीच्या गच्चीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्रातले एक वरिष्ठ पत्रकार गप्पा मारत होते आणि गप्पांचा विषय होता हिंदुत्व. आणि त्यावेळेला त्या पत्रकाराने उद्धव ठाकरे यांना एक वाक्य म्हणाले होते, ते असं की हा भाजपच्या हिंदुत्वाचा मुखवटा तुम्हाला कधी ना कधी काढावा लागेल. या घटनेला किमान 10 ते 12 वर्ष झाली. मग 10 ते 12 वर्षानंतर घडलेल्या या घटनेचा मी आज का उल्लेख करतोय, तर त्याचं कारण असं आहे की नरेंद्र मोदी यांनी Sharad Pawar आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना स्वतःकडे येण्यासाठी घातलेली हाक. नक्की काय घडलंय आणि उद्धव ठाकरे हे मोदी यांच्या विना जास्त यशस्वी होऊ शकतात हे मी का म्हणतोय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी Sairaj Pawar. तर झालं असं की 2024च्या महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीसाठी जो काय प्रचाराची रणधुमाळी चालली आहे, या रणधुमाळीतून वेळ काढून Sharad Pawar यांनी एका न्यूजपेपरला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये Sharad Pawar असं म्हणून गेले की 2024च्या इलेक्शननंतर अनेक छोटे मोठे प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये स्वतःला विलीन करून घेतील. आणि जेव्हा राष्ट्रवादीचा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा ते म्हणाले की याबाबत मला माझ्या यांच्याशी बोलावं लागेल. म्हणजे एक प्रकारे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतोय की का यानंतर याची एक चर्चा, म्हणजे नेहमी जसे Sharad Pawar करतात की एक चर्चा महाराष्ट्रात घडवून आणतात, त्या पद्धतीने एक चर्चा सुरू झाली. त्याचा अर्थ असा लावला गेला की राष्ट्रवादी काँग्रेस आणि सोबतच Shivsena काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकते. आणि याच्यावर जसे नरेंद्र मोदी नेहमीच उद्धव ठाकरे यांच्या मदतीला धावून येतात असं त्यांनी आता आश्वासन पण दिले, तसे धावून आले आणि त्यांनी सांगितलं की काँग्रेससोबत जाण्यापेक्षा तुम्ही आमच्यासोबत या, भाजपसोबत या आणि स्वाभिमानाने राहा. म्हणजे आता Eknath shinde आणि अजित पवार यांचा स्वाभिमान पाहता कुठला वेगळ्या प्रकारचा स्वाभिमान ते उद्धव ठाकरे आणि Sharad Pawar यांना देणार आहेत हे तुम्ही ठरवूच शकता. पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही स्वाभिमानाने जगू शकता. आता यातला Sharad Pawar यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर थोडक्यात बोलता येईल, कारण Sharad पवारांनी काँग्रेसमध्ये जाणं, काँग्रेसमध्ये त्यांचा समाजवादी पक्ष जो त्यांनी आधी काढला होता, समाजवादी काँग्रेस काढला होता, तो विलीन करणं ही काही गोष्ट लपलेली नाही. त्यामुळे त्या गोष्टी झाल्यात आणि इथून पुढे देखील होऊ शकते. राष्ट्रवादी ही काँग्रेस विलीन देखील होऊ शकते. आणि मला विचाराल तर जर Sharad पवारांना त्यात ॲडव्हान्टेजेस आहे, Sharad पवारांना त्यात काय ॲडव्हान्टेज आहे हे आपण एका वेगळ्या व्हिडिओत बघू. पण आजचा विषय उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आहे. त्यांना ॲडव्हान्टेज नरेंद्र मोदी यांच्यासोबत जाऊन होईल का, तर माझ्या दृष्टीने अजिबात नाही, शून्य. या उलट त्यांच्या सोडून म्हणजे भाजप आणि मोदींना सोडूनच उद्धव ठाकरे यांचा फायदा होईल. हां, सुरुवातीला पक्ष तुटला, जे काही त्यांचे आमदार खासदार कमी होतील, समजा आता त्यांचे जसे 21, 20, 19 खासदार होते तेवढे त्यांचे खासदार येणार नाहीत, 13-14 येतील, 10-12 येतील, पण त्यातही फायदाच आहे. सगळ्यात पहिलं आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, याच्या मागचं बॅकग्राऊंड काय. बॅकग्राऊंड पाहताना ठाकरे फॅमिलीचा इतिहास पाहिला पाहिजे. आता यात मी थोडासा तुम्हाला 1800च्या काळात घेऊन जाणार आहे, जेव्हा इंग्रज भारतामध्ये आले होते. इंग्रज भारतामध्ये आले त्यावेळेला जसे बंगाल, महाराष्ट्र ह्या प्रदेशांमध्ये आले होते. आता काही त्यांना हे प्रदेश आवडत होते म्हणून नाही, तर इथं किनारपट्टी होती, इथून व्यापार चालायचा, त्यामुळे इंग्रजांचा प्रभाव ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाहायला मिळाला. आणि त्यानंतर शिक्षण म्हणजे ब्रिटिशांनी जे शिक्षण आणलं त्याचाही प्रभाव मिळाला. त्यामुळे इथली लोकं म्हणजे ब्राह्मण असतील, जे बंगालमधील जे उच्च शिक्षित वर्ग, उच्च वर्ग होता त्यांना असेल, यांना या शिक्षणाचा फायदा मिळाला आणि त्याचमुळे महाराष्ट्र आणि बंगाल यासारख्या राज्यांना इतर भारताच्या तुलनेत अजून फायदा मिळाला. यातूनच महाराष्ट्रामध्ये उभी राहिल्या त्या तत्कालीन जातीसंस्थांविरुद्ध, ब्राह्मणवादाविरुद्ध चळवळी आणि ज्याला पुढे जाऊन ब्राह्मणेतर चळवळ म्हणलं गेलं, बहुजनवादी चळवळ ज्याला आपण अजून आता संबोधलं जातं. यात जसे शाहू फुले आंबेडकर यांचा आपण विचार मांडतो, त्यात 19 आणि 20व्या शतकामध्ये प्रबोधनकारांनी देखील काम केलं. प्रबोधनकार म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचे वडील, उद्धव ठाकरे यांचे आजोबा. मग ह्या प्रबोधनकारांनी जेव्हा बहुजन समाजासाठी कार्य चालू केलं त्यावेळेला ब्राह्मणवादावर त्यांनी प्रचंड टीका केली. म्हणजे त्यांची अनेक पुस्तकं आपल्याला उपलब्ध आहेत ज्याच्यामध्ये आपल्या लक्षात येतं, जसं त्यांचं देवळांबद्दलचं एक पुस्तक आहे, देवळांबद्दल त्यांनी त्यांचं परखड मत मांडलं आहे, अशा अनेक प्रकारची पुस्तकं आहेत. तर त्यावेळेला जर आपण पाहिलं तर ह्या ठाकरे फॅमिलीतली हे तीन जणं म्हणजे प्रबोधनकार, त्यांच्यानंतर त्यांचे मुलगे बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे. तर प्रबोधनकार हे जराशे बहुजनवादी विचाराकडे दिसतात, म्हणजे ब्राह्मणवादापासून वेगळे दिसतात. आता या विचाराला जेव्हा चालू होता त्याच वेळेला Savarkar आंचा हिंदुत्वाचा विचार चालू होता. म्हणजे Savarkar आपले प्रचार प्रसार करत होते, तो इतका फोफावला नव्हता निदान महाराष्ट्रात तरी, पण बहुजनवाद हा मात्र पायामुळे घट्ट करून होता. पुढे नियतीचा खेळ असा झाला की त्याच प्रबोधनकारांचे पुत्र बाळासाहेब ठाकरे यांनी त्याच Savarkar आंच्या ब्राह्मणवादी हिंदुत्वाची कास धरली आणि ठाकरे घराण्याचा विचार पूर्णपणे उलटा झाला. म्हणजे खऱ्या अर्थाने जर ठाकरे घराण्याचा विचार पूर्ण बदलला कोणी तर बाळासाहेब ठाकरेंनी. आणि मग बाळासाहेब ठाकरेंनी जी Shivsena 1960 साली ब्राह्मणेतर सवर्ण आणि मराठेतर बहुजन यांची म्हणली जात होती, ती Shivsena जी महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या नावाखाली एक संघ एक संघ म्हणून उभी राहत होती, ती ब्राह्मणवादी चळवळीला संघ असेल, भाजप असेल, तत्कालीन जनसंघ असेल, यांच्यासाठी एक आयतं पॉकेट झालं. मग ज्या वेळेला त्यांनी ह्या पॉकेटचे अध्यक्ष म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांना पॉलिटिकल प्रॉस्पेक्ट दाखवून अनेक कारणाने जेव्हा त्यांना स्वतःकडे ओढलं, त्यावेळेला या पॉकेटमधले बराचसा वर्ग हा आपल्याला दिसतो की इकडे शिफ्ट झाला, भाजप आणि संघाकडे शिफ्ट झाला, म्हणजे प्रखर हिंदुत्वाकडे शिफ्ट झाला. आणि त्याचीच फळं आज भाजप जे महाराष्ट्रामध्ये वाढलं आहे हे त्याचंच एक परिणिती झालेली आहे. मग आज तुम्ही लक्षात घ्या, बाळासाहेब ठाकरेंनी ही भाजप मोठी होऊ दिली, ती भाजप मोठी झाली आणि त्याचा फटका जर कोणाला बसला असेल तर बाळासाहेब गेल्यानंतर 2014ला सत्ता आल्यानंतर सगळ्यात पहिला उद्धव ठाकरे यांना. पण बाळासाहेब ठाकरेंनी जरी राजकीय कारणांसाठी हा शिफ्ट केला असेल बहुजनवादापासून ते प्रखर हिंदुत्वापर्यंतचा, तरी मुळापासून बाळासाहेब ठाकरे तसे नव्हते. त्यांची अनेक किस्से, अनेक उदाहरणं, अनेक त्यांची वक्तव्य, भाषणं आपल्याला सांगता येतील ज्याच्यात ते म्हणतात की सगळे समान आहेत. परंतु जेव्हा राजकीय फायद्याचा मुद्दा येतो त्यावेळेला मात्र बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्वाची कास धरली आणि त्याचा त्यांना तत्कालीन फायदा देखील झाला. म्हणजे 95ला त्यांची सत्ता देखील आली. अशा प्रकारे Shivsena तळागाळामध्ये महाराष्ट्रामध्ये पोहोचली होती. पण ज्या वेळेला 2014मध्ये नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली भाजपची सत्ता आली आणि तेव्हा भाजपला कळून चुकलं की आता मात्र आपल्याला वेळ आलेली आहे की आता स्वतः हावी होणं की आणि उद्धव ठाकरे यांना बाजूला करणं आणि सत्ता मिळवणं.
त्यामुळे हा सत्ता मिळणं हा राजकीय भाग झाला. पण सामाजिकदृष्ट्या काय होतं तर तुम्ही पाहत असाल की ज्या आवेगाने बाळासाहेब ठाकरे बोलू शकत होते हिंदुत्वाचा विचार, त्या त्वेषाने किंवा त्या प्रखरपणे उद्धव ठाकरे आपल्याला क्वचितच दिसले असतील तो विचार मांडताना. उद्धव ठाकरेंनी 2014 साली देखील महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या इलेक्शनला देखील अफजल खान विरुद्ध शिवाजी महाराजांच्या फौजा या प्रकारे उल्लेख केला, परंतु त्यांचा मूळ फोकस हा शेतकरी आणि यांच्या प्रश्नांकडे होता आणि त्याच्याच जोरावर त्यांना 60-62 आमदार निवडून आणता आले होते. आता जर समजा हिंदुत्व म्हणजे भाजपला सोडलं म्हणून जर त्यांना हिंदुत्व सोडलं म्हणून म्हणणार असता समाज, तर त्यांना तेवढे आमदार निवडून आणता आले नसते. तिथंच त्यांना खरं कळून चुकलं की आपली कोर वोट बँक ही हिंदुत्वाची नसून आपली कोर वोट बँक ही महाराष्ट्राची, मराठी धर्माची, जी यांना त्यांच्या मुद्दे, त्यांचे जे त्रास आहेत हे सोडून घेण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहत आहेत, ती त्यांची कोर वोट बँक आहे. म्हणून मग आता पुढे मुद्दा येतो की ही जे सामाजिक जे आपण पाहिलं की बहुजन, बहुजनवाद, ब्राह्मणवाद, मग त्यातून आता त्यांच्या वडिलांनी जे केलं त्याचा त्यांना परिणाम भोगावा लागला, भाजप मोठी झाली, ह्याच्यात समाजात तेढ निर्माण झाली, नको असताना देखील मुसलमानांविरुद्ध, दलितांविरुद्ध वक्तव्य करावी लागली, अनेक दंगलींमध्ये स्वतःला सामावून घ्यावं लागलं. शिवसेनेने काही भाजपच्या सांगण्यावरून केलं असं माझं म्हणणं नाही, शिवसेनेने अनेक ठिकाणी उत्स्फूर्त स्वतःहून दंगली केल्यात, त्याच्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते शिवसैनिक वेळोवेळी सहभागी झालेले आहेत, हे लपून राहिलेलं नाही आहे. पण मला इथे सांगायचं असं आहे की हे सगळं बाळासाहेबांच्या काळात होत होतं, ते तितक्या उत्स्फूर्तपणे उद्धव ठाकरे यांच्या काळात झालं नाही. आणि तुम्ही आता विचार करा की पुढची पिढी जर आदित्य ठाकरे असणार आहेत तर उद्धव ठाकरे त्यांच्या हातामध्ये कुठल्या प्रकारची, कुठल्या पठडीची Shivsena देणार? तर आता तुम्ही पाहिलं असेल की इंडिया आघाडीच्या जर उमेदवाराची सभा असेल तर त्याच्यात ते म्हणतात की जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बंधू आणि बांधवांनो. आता मला नवल नाही वाटणार जर उद्या शिवसेनेच्या सभेमध्ये देखील ते हेच देशभक्तच म्हणले. पण खेर सध्या त्यांनी हिंदुत्वाचा हळूहळू जो शिफ्ट चालवला आहे त्यातलं हे सामाजिक कारणं होती, म्हणजे त्यांच्या वडिलांची, आजोबांची ही कारणं होती. आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया की राजकीयदृष्ट्या नरेंद्र मोदींच्या शिवायच यांचा फायदा कसा होऊ शकतो. आत्ता आपण जे काय पाहिलं की सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्रामध्ये बहुजनवादाचा एक चांगला पगडा होता. त्या बहुजनवादाची जी चळवळ होती त्याला जो सुरुंग लावला तो बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या हिंदुत्वाच्या जोरावर आणि त्याच्यासोबत भाजप होतं. आताच परिस्थिती अशी झालेली आहे की बहुजनवादाचे जे प्रमुख चेहरे आपण राजकीय पटलावर पाहतो, समाजामध्ये अनेक आहेत, परंतु राजकीय पटलावर आपण जे चेहरे पाहतो त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जर आपण सध्या म्हणू शकतो तर ते Sharad Pawar. कारण शरद पवारांनी अजून किती त्यांच्याबद्दल संभ्रम जरी झाला तरी स्पष्टपणे समोर येऊन भाजपच्या सोबत ते गेलेले नाही आहेत. अजित पवार गेलेत पण ते गेले नाही आहेत. मग समजा शरद पवारांच्या नंतर आपण जर विचार केला तर या बहुजनवादी ही जी मतं आहेत या मतांचा खरा चेहरा कोण असेल? मी हा पॉज घेतलाय तो तुम्हाला विचार करण्यासाठी. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की समजा शरद पवारांनंतर एक पुरोगामी महाराष्ट्र, जे आपण प्रत्येकजण आहोत, आपणही हिंदूच आहोत, पण ज्या प्रकारे आपण विचार करतो आणि ब्राह्मणवादाची चळवळ विचार करते त्यातला जो फरक असेल तर ह्या बहुजनवादी चळवळीचा चेहरा शरद पवारांनंतर कोण असू शकतो राजकीय पटलावर, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला पटकन उत्तर आठवत नसेल तर याचं उत्तर कदाचित उद्धव ठाकरेंना राजकीयदृष्ट्या मिळाले, ते म्हणजे उद्धव ठाकरे हे स्वतः याचा चेहरा भविष्यात होऊ शकतात का?
मला विचाराल तर हे थोडं डायसी आहे, पण याची शक्यता नाकारता येत नाही, कारण बहुजनवादाच्या चळवळीचा संपूर्ण महाराष्ट्रातल्या ह्या 18 पगड जातींचा, 12 बलुतेदारांचा जो विचार आहे तो विचार यांच्या आजोबांनी 80-90 वर्षापूर्वीच मांडला आहे. यांना फक्त त्या पुस्तकांवरची धूळ झटकायची आणि तो विचार समाजात समाजमान्य होईल ह्या पद्धतीने मांडायचा आहे. मग तो सामाजिकरित्या हळूहळू जसं त्यांनी सुरुवात केली आहे की तुम्ही पाहिलं असेल तर सुषमा अंधारे त्यांच्या सभांमधून जी त्यांची प्रबोधन सभा असायची त्यातून हाच विचार मांडायचे. राजकीयदृष्ट्या Uddhav Thackeray तो विचार भाजपला दूर करून करू शकतात. जर ही बहुजनवादाची मतं जी भाजप आणि Shivsena ला सोडून, कारण आघाडीची मतं बऱ्याच जास्त होती, 14ला नरेंद्र मोदी आले म्हणून भाजप आणि Shivsena सत्तेत आले, त्याच्या आधीमध्ये आघाडीच सत्तेत होती. मग ही जी मतं आहेत ही मतं जर उद्या Sharad पवारांनंतर कन्सॉलिडेट होणार असतील राजकीयदृष्ट्या तर त्याचा फायदा Uddhav Thackeray यांना नक्कीच होऊ शकतो. बरं, ज्या हिंदुत्वाची गोष्ट भाजप करते आणि आमच्याकडे या, त्यांच्याकडे आता जी मतं आहेत, जी काही 40-45% मतं असू शकतात, त्या मतांचा ऑलरेडी एक मोठा वारसदार आहे म्हणजे नरेंद्र मोदी, त्याच्यानंतर योगी आदित्यनाथ असतील, महाराष्ट्रात Devendra Fadnavis असतील, असे तगडे दावेदार आहेत. पण इथे बहुजनवादी चळवळीकडे, ह्या समाजाकडे एक तगडा दावेदार नाही आहे. अनेकांना वाटेल प्रकाश आंबेडकर असू शकतात किंवा इतर कोणी असू शकतात, परंतु ह्या सगळ्यांना जो राजकीयदृष्ट्या एका नेत्याला जो ऑरा लागतो किंवा जो एक रीच लागतो अख्ख्या महाराष्ट्रावर पसरण्यासाठी, तो मला आज सध्या तरी दिसत नाही आहे. मुळात ह्या घडलेल्या घटनेमुळे उद्धव ठाकरेंना जी सहानुभूती मिळाली आहे त्या सहानुभूतीच्या मागून Uddhav Thackeray स्वतःचे जे त्यांना कायापालट करायचा होता Shivsena चा तो पूर्णपणे करून घेतात असं मला वाटतंय. आणि त्यासाठी Uddhav Thackeray नरेंद्र मोदी यांनी कितीही हाक मारली तरी आता त्यांच्यासोबत जाणं शक्य नाही आहे. समजा राजकारणात कधीही शक्य अशक्य अशा काही गोष्टी नसतात, मला माहिती आहे तुम्ही सगळे हेच म्हणताय, कारण तुम्ही माझ्यापेक्षा म्हणजे सगळेच मोठे आहात, हुशार आहात. परंतु एक गोष्ट पहा, भाजपसोबत आता गेल्याने Uddhav Thackeray आता यांच्या पुढच्या पिढीचा विचार करा, आदित्य ठाकरेंचा फायदा होईल की नाही होईल? सेंट झेवियर्ससारख्या कॉलेजमध्ये शिकलेले मुलं जे हाय हॅलो म्हणजे ज्या प्रकारचे आपण म्हणतो कॉन्व्हेंट बेबीज असे असलेली मुलं सभेला उभे राहून म्हणणार आहेत जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनींनो आणि बांधवांनो, आणि म्हणाले तरी ते कसं वाटेल? आदित्य ठाकरे हे उत्तम प्रशासक आहे, त्यांना चांगली जाण आहे, नॉलेज आहे, करण्याचा हुरूप आहे, परंतु ज्या पद्धतीचा पक्ष त्यांना हवा आहे तो पक्ष भाजपसोबत जाऊन तयार होऊ शकत नाही, असं माझं स्वतःचं पर्सनल मत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे माझं आजचं थोडक्यात विश्लेषण होतं की सामाजिकदृष्ट्या उद्धव ठाकरेंनी का सोडलं आहे भाजपला आणि राजकीयदृष्ट्या का सोडले. दोन्हीकडे सुद्धा नरेंद्र मोदी आणि भाजपशिवायच Uddhav Thackeray विन विनमध्ये आहेत असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या सर्व मित्र मैत्रिणी नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, परवा म्हणजे उद्या सोमवारी मतदान आहे, मतदान नक्की करा. मी सुद्धा मतदानाला जाणार आहे, मतदान नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.